मी 100% इच्छुक असणारच आहे. कुठच्याही गावाच्या कोपऱ्यातने वाडीत गेला ते माझा संपर्क आहे. लोकसभेला असंच झालं म्हणजे असं होईल असं नाही, मागच्या वेळी एवढा लीड मिळाला म्हणजे असंच होईल असं नसतं. माझ्या बदली जरी कोण दिला तरी त्यालाही निवडून आणणे माझं काम असेल. उद्या भास्कर शेठ आले ते मी वाकून त्यांना नमस्कार करणार आहे. बोलताना थोडंसं करताना काही पथ्य पाळून बोललं पाहिजे राजकारणात, ह्या मताचा मी आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण आत्ता चिपळूण संगमेश्वर या मतदारसंघामध्ये आहोत आणि इथले विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शेखर निकम सर आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे.
नमस्ते.
सर, गणेशोत्सव चालू आहे, त्यामुळे त्याच गोष्टींपासून आपण सुरुवात करूया की गणेशोत्सवात चाकरमानी हा फार महत्त्वाचा मुद्दा असतो आणि चाकरमान्यांना केटर करणं हे प्रत्येक राजकारणी इथले करतच असतात. तर सर, तुमचा काय अनुभव आहे यंदा चाकरमान्यांसाठी कशी परिस्थिती आहे कोकणामध्ये? कारण का NH 4वरनं किंवा NH 4 म्हणण्यापेक्षा मुंबईपासनं मुंबई गोवा महामार्गावरनं जेव्हा प्रवास होतो त्यावेळी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय.
66.
टोल माफी झाली आता, पण रस्त्यांचा प्रश्न हा मूळ आहे, त्याबद्दल काय सांगाल सर सुरुवातीला?
सुरुवातीलाच मी मनापासून सगळ्यांना गणपती उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आपण सांगितलं की आपल्याकडचं कोकण, विशेषतः आपल्या म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातील विषय केला तर बऱ्याचशा ठिकाणी चाकरमानी मुंबईकरांवर अवलंबून त्या गावातील तिथली सगळी लोकं पण असतात आणि मुंबईचे लोक, अनेक मुंबईचे लोक ह्या गणेशोत्सव आणि शिमगा अशा दोन उत्सवानिमित्त कोकणात नेहमीच येत असतात.
हो.
आणि ह्या निमित्ताने आज आपल्याकडे येत असताना तुम्ही ज्या वाहतूक समस्येच्याबद्दल बोलला तर मला हा जो मुंबई गोवा रस्ता आहे त्याचा लेट झालेला आहे याच्याबद्दल सांगायला निश्चितपणे खंत होते. कारण गेली जवळजवळ 14-15 वर्ष, म्हणजे रामाचा वनवास देखील 12 वर्षांनी संपला होता, परंतु आपला वनवास अजून कोकणवासियांचा निश्चितपणे चालू आहे. याच्यामागची कारणंही आपण तपासायला हवीत, कारण हा जो पहिला टप्पा आपला झाला तो जवळजवळ 14च्या आधी, म्हणजे 10 त्यावेळी म्हणजे कोलाड आपला वडखळ ते माणगाव असेल किंवा इंदापूर असेल, तर ह्यावेळी त्या काळात हा रस्ता चुकीच्या पद्धतीने कंट्रॅक्ट दिली, मग कंट्रॅक्टदार सोडून गेले, मग अनेक कोर्ट कचेऱ्या झाल्या, आजही ती केस कोर्टात आहे.
हो.
त्यामुळे हा पीस हा मागे पडला आणि तो मागेच पडला. तो मागे पडला याचं काय मी समर्थन करणार नाही, कारण ती आमच्या कोकणवासियांसाठी खूप मोठी एक आम्हाला हे आहे की इतर हायवे झाले पण कोकणातला हायवे तयार होऊ शकला नाही आतापर्यंत, ही देखील फार मोठी खंत आहे आणि याच्याबद्दल चीड देखील आहे. पण त्यातली कारणंही आपण लक्षात घेतली पाहिजेत. पण मला सांगायला थोडं समाधान वाटेल, थोडंच एवढ्या म्हणतोय मी, कारण आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी ह्या रस्त्याकडे विशेष लक्ष दिलं. तुम्ही जर बघितलं असाल तर महाड ते मला वाटतं जवळजवळ आता आपण चिपळूणपर्यंत घेऊन किंवा इवन सावर्ड्यापर्यंत म्हणू, हा रस्ता जवळजवळ 100% पुरा झालेला आहे.
बरोबर.
दोन्ही बोगदा, दुसरा टनेल देखील, जे काम आपल्याकडे कोकणात करणं खूप अवघड असतं, पण ते देखील काम पूर्ण झालेलं. आता प्रश्न राहतो हा वडखळ ते इंदापूर, तर तो लवकरात लवकर आदरणीय गडकरी साहेब लक्ष देऊन नक्की पुरा करतील हा विश्वास आहे आणि पुढच्या वर्षी गणपतीला येताना सर्व चाकरमानी चांगल्या पद्धतीने येतील. याही वेळी थोडा वेळ लागला, खड्डेही खूप आहेत, कारण मी त्याच खड्ड्यात नेहमी जातो येतो, त्यामुळे प्रत्येक वेळी तिथली परिस्थिती बघता त्रास हा होतोच, परंतु कम्पॅरेटिव्हली मागच्या 2 वर्षाच्या मानानं थोडा त्रास निश्चितपणे कमी झालेला आहे, कारण टनेल ओपन झाले, इतर पूल बरेचसे झाले, काही पॅच राहिलेत ते लवकरात लवकर करतील हा विश्वास देखील या निमित्ताने व्यक्त करतो.
सर, विधानसभा आता तोंडावर आहे, कधी कुठल्याही क्षणी विधानसभेच्या तारखाही जाहीर होतील. या मतदारसंघातनं तुम्ही आता विद्यमान आमदार आहात, चिपळूण संगमेश्वरमधनं. जागा वाटप आता, कारण का महायुती महाविकास आघाडी, पूर्वी 2-3च पक्ष असायचे, आता एकूणच 6 पक्ष आल्यामुळे, चित्रात एंटर झाल्यामुळे परिस्थिती थोडी जागा वाटपाच्या दृष्टीने किचकट झालेली आहे. कारण तुम्ही जेव्हा लढत होता त्यावेळी सुद्धा तुमच्या विरोधात शिवसेनेकडनं उमेदवार दिला जायचा. आता महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप असे 3 पक्ष आहेत. तुम्ही आता विद्यमान आमदार असल्यामुळे जागा वाटपात तुमचा दावा जास्त मोलाचा ठरणार आहे, पण शिंदे गटाकडनं सुद्धा जोर लावला जातोय, भाजप गोटातनं सुद्धा चर्चा अशी चालू आहे की आम्हाला चिपळूण संगमेश्वर लढवायची इच्छा आहे. नेमकी जागा वाटपाची परिस्थिती या मतदारसंघात काय आहे सर?
या मतदारसंघापुरता विचार केला तर इथे आम्ही ज्या महायुतीत आहे तिथे रनिंग आमदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा मी आहे आणि आम्ही महायुतीत देखील आहोत, परंतु जागा वाटपाचा सर्वस्वी अधिकार हा वरिष्ठांचा असतो. आदरणीय शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा असतील, त्यांनी बसून ह्या गोष्टी ठरवायच्यात आणि त्या लवकरात लवकर ठरवतील. पण मी एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देईन, जागा कोणाला वाटायला येईल कोणाला येणार नाही मला माहीत नाही, ज्या कोणाच्या वाट्याला येईल आणि महायुतीतून ती जागा निवडून आणणं हे माझं आद्य कर्तव्य असेल, किंबहुना त्या सगळ्याला मी जबाबदारी म्हणजे माझीच असेल आणि मी ती निश्चितपणे पार पाडेन हा विश्वास मला या निमित्ताने एवढ्यासाठीच आहे की आदरणीय अजितदादांनी माझ्या मागे सपोर्ट केल्यानंतर अनेक गोष्टी या मतदारसंघामध्ये आपण करू शकलो. मग रस्ते असतील, पूल असतील, छोटे पाझर तलाव असतील, पाण्याच्या अनेक योजना असतील, ग्रॅव्हिटीची चिपळूणची 155 कोटीची पाणी योजना टेक्निकल सँक्शन घेतलं, प्रशासकीय मंजुरी घेतली, GR काढला, आता टेंडर पण काढलं त्याचं.
त्यामुळे ह्या योजना देखील आपण वेगवेगळ्या गावातल्या, माझ्याही गावातले 22 कोटीची योजना मंजूर झाली, अनेक योजना आपण मंजूर केल्या. काही दिवसात देवरुख शहराची देखील 55 कोटीची पाणी योजना आपण लवकरात लवकर मंजूर करू. म्हणजे हे सगळं करत असताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आणि पालकमंत्र्यांचा आणि रवींद्र चव्हाण साहेबांचा खूप मोठा सपोर्ट ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये. आपल्याला कोकणाकडे खऱ्या अर्थाने विचार केला तर मोठी धरणं आपल्याला नको आहेत, छोटी धरणं आपल्याला गरजेची आहेत. आणि छोटे धरणं म्हणजे पाझर तलाव, लघु पाटबंधारेच्या माध्यमातून होणारे पाझर तलाव.
बरोबर.
त्यामध्ये मला खूप आनंद सांगायला वाटेल की मी सावर्ड्यासारख्या गावाचा 90 कोटीचा पाझर तलाव मंजूर करून घेतला, तळसरचा केला, रिकटोलीचा केला, नांदिवस्याचा केला, त्याबरोबर शिरगावचा केला, अजून वांजोळ्याचं केले. अजून आपल्याला मी तिवरे धरणाचं जे फुटलं होतं त्याला 63 कोटीचा निधी मंजूर करून घेतला. अजून बरीचशे पाणी पुरवठ्याच्या निगडीत आहेत, दाखले घ्यायचे आहेत, ती पाझर तलाव आपल्याला मंजूर करावं लागेल. कारण छोटी धरणं झाली तर नद्यांचा पुरालाही थोडासा कंट्रोल होईल आणि खूप चांगल्या पद्धतीने पाणी देखील आजूबाजूच्या परिसरातील. आता मोठी धरणं आपल्याकडे विचार केला तर गडनदी आणि गडगडी ही दोन धरणं आपल्याकडे आहेत, परंतु त्याचं अजून फिनिशिंगचं काम नाही झालं. माझी अशी मागणी आहे, किंबहुना ही मागणी लवकरात लवकर मी मंजूर करून घेईल की ज्या पद्धतीने गडनदीचा आम्ही पाईपच्या कॅनलची पाईपलाईन सर्वदूर करू शकलो, त्याच पद्धतीने गडगडी नदी म्हणजे तुम्हाला माहिती आहे वाशीच्या पुढं फणसवणं आलं, फणसवण्याच्या पुढं वरती ते धरण आहे आणि ती जर आपण पाईपलाईननी पाईपलाईनच्या कॅनॉलने आपण खालीपर्यंत पाणी बोरसूत असेल, काटवली असेल, तामान तिकडे खाली मुचरी असेल, ह्या सगळ्या पंचक्रोशीत म्हणजे 8-10 गावात जर पाणी देऊ शकलो तर त्या परिसराचा पण विकास चांगल्या पद्धतीने होईल.
बरोबर.
तिथं काटवलीचं पाझर तलाव देखील आपण मंजुरीच्या शेवटच्या टप्प्यात आणलेलं आहे. म्हणजे ह्या पद्धतीने जर नियोजनबद्ध काम झालं आणि पाण्याची व्यवस्था सगळीकडे आपण देऊ शकलो तर शेती होईल, शेतीपूरक उद्योग होईल आणि खऱ्या अर्थानं जर आपल्या संगमेश्वर आणि चिपळूणचा जर पर्यटनाच्या माध्यमातून विकास करायचा असेल तर कृषी, ग्रामीण आणि देवळं, देवदेवस्थान सगळी जी काय आहेत त्याचं पर्यटन वाढणं खूप गरजेचं आहे. कारण हे एक माणूस आला, नुसता मार्लेश्वर बघितला आणि निघून गेला तर आपल्या बाजारपेठेला त्याचा फायदा फारसा होत नाही. तर तो आला, देवरुखला थांबला, चिपळूणला थांबला आणि थांबल्यानंतर आजूबाजूला जर 1-2 दिवस आपण त्याला चांगल्या पद्धतीने करू शकलो. पर्यटनला आपण मार्लेश्वरला जवळजवळ 10 कोटी निधी दिला, टिकलेश्वरला आता 3 कोटीचा निधीचा प्रस्तावाचं काम चालू आहे, 1 कोटी निधी ऑलरेडी आपण डिस्ट्रीब्यूट केलं. कसब्याचा देखील 5 कोटीचा शिवछत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं आपण तिथे काम केलं. घोरपड्यांचं स्मारक करायचं शृंगारपूरचं आहे, वर गड्याचं काही काम छोटं मोठं केलं, अजून वर गडाचं काम आपल्याला करायचं आहे.
हो.
कसब्यासारखं आपला ऐतिहासिक वारसा, पांडवकालीन देवळं आहेत, मंदिर आहेत, देवळं इतकी प्रचंड सुंदर आहेत की तुम्ही जर तिथं जागेवर गेलात की असं कधी बघायला मिळालं नाही, इतका ठेवा आपल्याकडे आहे.
हे डेव्हलप केलं पाहिजे. चिपळूणमध्ये गोवळकोटसारखा किल्ला आहे, आमचं धामणवण्याचं विठ्ठलादेवी असेल, तेरव असेल, ओवळी असेल, रामवरदायिनी असेल, ही त्रुंबवसारखं देवस्थान असेल, ही सगळी देवस्थानं पर्यटनाशी जोडून जर विकसित केली तर इथे खूप मोठा रोजगार चांगल्या पद्धतीने मिळू शकेल आणि तो ग्रामीण रोजगार असेल. म्हणजे तो माणूस जर तिथं आला तर तो कोणाच्या तरी घरात जाऊन जेवला पाहिजे. मग नाचणीची भाकरी असेल, तांदळाची भाकरी असेल, उडदाचे मोळक असतील, म्हणजे जे आपल्या रानभाज्या असतील, हे खाणं त्यांना मिळालं पाहिजे. इथं चायनीजच्या गाड्या नको आहेत, अपेक्षित नाही. पर्यटनामध्ये आम्हाला हे अपेक्षित नाही की बाहेरून वेगळं काहीतरी फूड घालावं. तर हेल्दी फूड, चांगलं आरोग्य, ज्याच्यामध्ये खताचा वापर नसलेलं धान्य तिथं आपण लोकांना देणं आणि इथली असलेली आपली नाचणी, वरी ह्याची प्रसिद्धी आपण करण्यामध्ये जर यशस्वी करू शकलो तर खूप चांगल्या पद्धतीने रोजगार देखील ह्या माध्यमातून मिळू शकतो. वेलनेस सेंटरसारखे काही सेंटर्स चालू शकतो, मड थेरपीसारखे काही सेंटर, नॅचरोपॅथीसारखं ह्याला जोडून करता येईल. मग आपल्याकडे उद्योग येणं किती कोण बोललं आणि जरी बोललं तरी फार पॉसिबल आहे असं मला आजच्या घडीला वाटत नाही, कारण मुंबई लांब आहे, ट्रान्सपोर्टेशन. आपल्याकडे छोटे उद्योग, कृषीपूरक उद्योग, छोटे छोटे उद्योग, म्हणजे मोठी इंडस्ट्री फार मोठी आहेत कारण आपल्याकडे विरोध करायची पण आपली टेंडन्सी आहे. एखादा आला जरासं झालं तर लगेच विरोध करायचा, मग तो रोजगार तिथं आपला बुडतो.
बरोबर.
त्यापेक्षा छोट्या छोट्या इंडस्ट्रीवर, कॉटेज इंडस्ट्रीवर जोर दिला आणि ह्यांची सगळीची फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीवर दिला, डेअरी डेव्हलपमेंटवर जोर दिला, तर हे ॲग्रिकल्चर पूरक आपले व्यवसाय होऊ शकतात. पण हे सगळं व्हायला असेल तर पाण्याची व्यवस्था ती प्रॉपर होणं गरजेचं आहे. जे पाणी वाशिष्ठीचं पाणी, आपलं कोयनेचं पाणी, अवजल पाणी बाहेर वाशिष्ठीला मिळून समुद्राला मिळतं आहे. आपण असं कोणीतरी जर एखादा खमक्या आपल्या तिथं पाहिजे त्या पद्धतीने की हे वाशिष्ठीचं पाणी कॅनॉलच्या माध्यमातून अगदी पार राजापूर पण आपण नेऊ शकलो आणि सगळ्या नद्यांना सोडता आलं तर कायमस्वरूपी या नद्या बारमाही होईल, चिपळूणसारख्या ठिकाणी पूरची परिस्थिती कमी होऊ शकते.
कमी होईल, बरोबर.
आता हा पुराचा विषय जसा आहे गंभीर विषय. आज चिपळूणचा पूरमध्ये अनेक लोकांचं खूप मोठं नुकसान झालं, पण मला सांगायला आनंद वाटतो की आदरणीय अजितदादांनी, त्या मुख्यमंत्र्यांनी असेल, ह्या आत्ता जलसंपदा मंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री असतील आमचे, ह्या सगळ्यांनी गाळ काढण्यापासून एक चांगला प्रक्रिया केला आहे. अर्थात गाळ काढणं ही अंतिम उपाययोजना नाही. आता आपण त्याचं 2000 कोटीचं प्रपोजल देखील बनवतो की जे एकदा मंजूर केलं की टप्प्याटप्प्याने ती कामं जर आपण प्रॉपरली करू शकलो तर चिपळूण देखील पूरग्रस्त मुक्त होऊ शकतो.
पूरमुक्त होईल.
अर्थात ह्याला खूप मोठा पाठपुरावा आणि त्याच्यामागे पॉलिटिकल देखील प्रेशर खूप आपल्याला लावावं लागेल. लोकांनी ह्या बाबतीतलं लढा थोडासा दिलेला आहे, त्या लढ्याला निश्चितपणे चिपळूण बचाव समितीला जसा सपोर्ट मिळाला त्या पद्धतीने अजूनही पुढच्या काळात हे काम चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं आहे. त्यामुळे ही कामं आपल्याकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्षपूर्वक दिलं पाहिजे.
म्हणजे सर, ही कामं जर का पुढे रेटायची असतील तर आता तुम्ही 5 वर्ष इथे आमदार आहात, इथून पुढे तुमची इच्छा राहणार आहे का इथनं लढवायची? म्हणजे तुम्ही तुमचा दावा सिद्ध करताय का हे सगळं सांगून?
100% मी 5 वर्षामध्ये तसं बघितलं तर माझा कालावधी मला असा मिळाला की मला सगळं बघायला मिळालं. मला करोनासारखं कधी न येणारा आजार की असं कधी आपण अलिप्त राहू वाटलं नव्हतं, असा आजार 1.5-2 वर्षाचा पहिला कालावधी गेला.
हो.
असं वाटलं नव्हतं की शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी एकत्र येईल, त्या सरकारमध्ये काम करण्याची संधी मिळाली. असं वाटलं नव्हतं की ह्यातला एखादा पक्ष फुटून दुसरीकडे जाईल, सत्तेतनं आपण बाहेर जाऊ. त्याच्यानंतर पुन्हा अजितदादांच्या नेतृत्वामध्ये सत्तेत जाण्याची संधी देखील मिळाली. म्हणजे इतकं फास्ट झालं 5 वर्षात की 5 वर्षात 20 वर्ष राजकारण चालतं, विरोधी सत्ता, सत्ता विरोधी, ते 5 वर्षात बऱ्यापैकी मला अनुभवायला मिळाले. सगळे अनुभव माझ्या गाठीशी त्या पद्धतीने आले. माझ्या सुदैवाने या 5 वर्षामध्ये विशेषतः अजितदादांचा माझ्याकडे सपोर्ट असल्यामुळे मला थोडं इझिली कामाला अप्रोचेबल आणि निधीच्या बाबतीत मला खूप चांगल्या पद्धतीने संधी त्या त्यावेळी मिळाली, कारण प्रत्येक ठिकाणी काम ते खूप चांगल्या पद्धतीने झालं.
हां.
जसं मी सावर्ड्याचा पाझर तलाव 90 कोटीचा म्हणतो, हा बऱ्यापैकी मलाच निधी तो त्या पद्धतीने मिळाला आणि मग बाकीच्या कोकणातल्या आमदारांना मिळू शकलं. त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार केला तर आपल्याला एक टर्ममध्ये ही सगळं मला तेवढं पाहिजे तेवढं आपल्याला रेटता आलं नाही, कारण बरेच 2-3 वर्ष असे गेले, नंतरच्या धावपळीच्या ह्याच्यात गेलं.
हो.
पण मला आनंद आहे की मी पाणी योजना देखील खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. तीव्र धरण फुटल्यावर तिकडचे ब्रिज मी सगळे करू शकतो. आज रस्ते बजेटच्या अंतर्गत खूप चांगल्या पद्धतीने कामं तिथं आणू शकतो. स्थानिकांना रोजगार मिळवणं त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी देखील करण्याचा प्रामुख्याने प्रयत्न आहे. तिथेही मी बऱ्यापैकी आता फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीची ट्रेनिंग्स असतील तिथपर्यंत लोकांना पोचवणं, मार्केटिंगची व्यवस्था करणं, छोटे मोठे शिप युनिट असेल, डेअरीचे युनिट्स असतील, याचाही लक्षपूर्वक त्यामध्ये काम करणं. त्यामुळे मी असं म्हणणारच नाही की माझी इच्छा नाही किंवा मी 100% इच्छुक असणारच आहे. 100% माझा दावा मलाच मिळाली पाहिजे ह्या बाबतीत मी देखील पक्षाच्याकडे आग्रही असणार आहे. पण हे सगळं एका मर्यादित असतं. शेवटी पक्षश्रेष्ठी आणि युतीचे आमचे तिन्ही शिलेदार जे ठरवतील त्याला मी बांधील असेल. त्यामुळे त्यामध्ये उद्याही BJPने ला सीट सोडली, उद्या शिवसेनेला सोडली किंवा राष्ट्रवादीमध्ये जर दुसरा कोणाला द्यायचं संधी देण्याची आली तरी त्यामध्ये शेवटी हे बघा, राजकारणात काम करताना प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा असणं हे स्वाभाविक आहे, परंतु शेवटी श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो माझ्या दृष्टी अंतिम असेल.
सर, इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने कोकणात जोरदार लढत दिली होती लोकसभेला. सिंधुदुर्गातनं जेवढं लीड मिळालं तेवढं रत्नागिरीच्या पट्ट्यातनं मिळालं नाही अशी खंत राणेंनी सुद्धा व्यक्त केली होती. तर आता आगामी विधानसभेला भास्कर जाधव सुद्धा या भागातनं लढायचं चर्चा आहे. अजून त्यांच्याकडनं काही फिक्स आलेलं नाही आहे, पण चर्चा अशी आहे की गुहागर सोडून ते खाली उतरू शकतात. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं आव्हान कसं महायुती पेलेल कोकणामध्ये आता? कारण का रिसेंटली आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरनं जे काही राजकारण तापलं होतं, जो काही इम्पॅक्ट झाला होता, त्याच्यावरनं आता परिस्थिती तुम्हाला कशी दिसते इथे?
नाही, ह्यामध्ये उमेदवार कोण असेल काय असेल मलाही कल्पना नाही. आणि आदरणीय भास्कर शेठ जाधव हे शिवसेनेमध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातच तसं त्यांचं काम आहे. जवळपास 5-6-6 टर्म माझ्या हिशोबाने झाले असावेत त्यांच्या.
हम्म,
विधान परिषदेला इथे एखादी एक टर्म त्यांची झालेली आहे. खूप सिनियर आहेत, खूप अभ्यासपूर्वक कोकणातले विषय मांडत असतात, त्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही.
हम्म,
पण ज्यावेळी आपण उभे राहत असतो तेव्हा समोर कोण आहे हा विचार करण्याची गरज नाही की आमच्या पक्षाचा उमेदवार असेल तर समोर कोण आहे. आपलं आपलं काम करत राहणं आणि आपली आपल्या ताकदीने तिथं जाणं हीच एक असणार आहे.
हम्म,
त्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी कुठून राहायचं काय राहायचं आणि तो त्यांचा विषय आहे.
हम्म, हम्म, हम्म,
मी त्याच्यावर फार बोलावं असं नाही. पण कुठची निवडणूक, भास्कर जाधव तर एक मोठे नेते आहेत, त्याबद्दल काही प्रश्नच नाही.
हम्म,
पण कुठची निवडणूक पुढे कोणी असो, छोटा असो आणि काय असो, प्रसिद्ध असो प्रसिद्ध नसो, काही असेल, ही निवडणूक कधीच सोपी नसते.
हम्म, हम्म.
कारण मागचे रेफरन्स तिला लागू नसतात.
हां,
लोकसभेला असंच झालं म्हणजे असं होईल असं नाही, मागच्या वेळी एवढा लीड मिळाला म्हणजे असंच होईल असं नसतं.
असं. हम्म, हम्म,
वेगवेगळे संदर्भ असतात, ते लक्षात घेऊन तिथं तिथं काम करत जावं लागतं. पण मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, कुठच्याही गावाच्या कोपऱ्यातने वाडीत गेलात ते माझा संपर्क आहे, मी त्यांच्याशी अटॅच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां,
मी प्रत्येकाच्या अडचणीच्या काळात, सुखाच्या काळात, दुःखाच्या काळात असो किंवा अडीनडीला गेले 5 वर्ष मी काम करतो.
हम्म,
मी असं नाही की निवडणूक आले म्हणून मी बॅनरबाजी करतो, मी निवडणूक आली म्हणून कोणाला ते मुंबईतनं गाड्या जाऊन इथं आणतोय का अमुक वाटतोय की मग तेवढ्यापुरतं आता नेतो असं नाही.
बरोबर. हम्म,
मी पुरात पण प्रचंड काम केलं. मी 24 तास पुरामध्ये होतो, मी करोनात 24 तास लोकांच्यात होतो.
हम्म, हम्म,
तिथं धान्य वाटपापासून ते आजारी पेशंटच्या जवळच्या सानिध्यात.
हम्म, हम्म,
ठीक आहे, आम्ही पब्लिसिटीत कमी पडतो, मलाही माहिती आहे की आपण ज्या पद्धतीने पब्लिसिटी, खरं म्हणजे कोणाला काय मदत करतो त्याचे फोटो देऊ नये ह्या मताचा मी आहे. आपण आता हल्लीच्या राजकारणात सगळं करावं लागतं असंही म्हणतात, पण मी शक्यतो अशा वेळी मी जनरली एखाद्याला मदत करतो ती दुसऱ्या कानाला पण समजू नये अशी माझी प्रॅक्टिकली हे असते.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे तुम्ही किती काय वाटलं काय झालं तरी ज्या पद्धतीने जर पक्षाने युतीने विश्वास दाखवला तर निवडून येणं ही नक्की मी तुम्हाला आज सांगेन की जरी कोणी असेल, मीच असं ना, माझ्या बदली जरी कोण दिला तरी त्यालाही निवडून आणणे माझं काम असेल.
हो.
थोडं लोकसभेमध्ये उमेदवारी ठरे पण थोडासा वेळ गेला, थोडीशी वेगळी तिथं भावना झाली होती वेगळ्या पद्धतीने, थोडं हे जे बदलणार घटना म्हणजे संविधान बदलणार ह्याचा प्रचार खूप मोठ्या पद्धतीने झाला होता आणि ह्या सगळ्या प्रक्रियेत थोडंसं आम्ही मागे पडलो आणि ते मी त्यावेळी चिपळूण मतदारसंघाची मी वैयक्तिकच जबाबदारी घेतली होती.
हो. संविधान बदलणार. हं, हं, हं.
मी कोणाला कारणं बिरणं देत बसलो नव्हतो, पण जी मतं मिळाली त्यामध्ये आमचा वाटा निश्चितपणे आहे, कोणी काय म्हटलं तरी, हे देखील मी सांगतो.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि आम्ही चिपळूणची एक संस्कृती आहे की उद्या भास्कर शेठ आले ते मी वाकून त्यांना नमस्कार करणार आहे, कारण ते सिनियर आहेत, वडीलधारे आहेत.
हं.
ते मला काय एखादा बोललं की लगेच मी रिॲक्ट व्हायलाच हवं अशातला भाग नाही, कारण शेवटी सिनियरिटी, ते अनुभव हे सगळं डोक्यात घेऊन आपल्याला करायला पाहिजे असतं आणि ती संस्कृती आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे माझं असं ठाम मत आहे की चिपळूणची संस्कृती सर्व धर्म सहभागाने घेऊन पुढं जाणार आहे. इथं एकमेकाच्या सुखदुःखात एकमेक आम्ही सगळ्यांचेच, कधी इथं जातीय तणाव राहावा, जातीय तेढ राहावी किंवा जातीय वेगवेगळी करावी असं नसतं.
हं, हं, हं. हं, हं. हं.
कारण करोनात तुम्हाला दाखवून दिलं की माणूस हा महत्त्वाचा आहे.
महत्वाचं. बरोबर.
करोनानं काय असं काय जातीवर माणसं नाही केलं, त्यावेळी सगळ्या धर्माच्या सर्व लोकांना एकमेकांना मदत करावीच लागली.
हं, हं, हं.
त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे थोडंसं बोलताना, थोडंसं करताना काही पथ्य पाळून बोललं पाहिजे राजकारणात, ह्या मताचा मी आहे.
हं.
हे माझं वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाची मतं वेगवेगळी असते.
हं. हं.
आणि हा सलोखा टिकवणं ही माझी पहिली जबाबदारी आहे. आणि मी जरी दादांना असले ते दादांनाही नेहमी सांगत आलेलो आहे की हा सलोखा टिकवायसाठी जे तुम्हाला करता येईल ते करा, कारण आमदारकीपेक्षा ते महत्त्वाचं माझ्या दृष्टीने.
हं, हं, हं. सर, शेवटच्या प्रश्नाकडे येतो. अजितदादांनी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारी जनसन्मान यात्रा आयोजित केली होती. तर आता कोकणामध्ये स्पेशली आपल्या मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रसार प्रचार कसा चालू आहे किंवा लोकांना त्याचा फायदा होतोय नाही होतोय, काय परिस्थिती आहे?
लाडकी बहिणीचा फायदा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा सर्वसामान्य महिलांना खूप मोठ्या पद्धतीत आहेत. आता ज्यांच्याकडे जे मोठे आहेत, मी आता काल एका खासदार महिला भगिनीचं भाषण म्हणजे वाचलं होतं त्याच्यात की अख्खा पगार दिला तरी काय त्या बायका ऐकत नाहीत, त्या 1500 रुपयांना काय ऐकायचे.
हं, हं. हं, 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 हं.
ही बायकांबद्दलच एका बाईने प्रतिक्रिया दिलेली मला वाटतं ती योग्य नाही, कारण तुम्ही मोठ्या कुटुंबातले आहेत, तुम्हाला 1500 रुपये काहीच वाटणार नाही, साहजिक आहे. तुम्ही 1500 रुपये एखादा डिनरला, लंचला एकट्याच्या जीवावर पण उडवू शकता, ही वस्तुस्थिती आहे.
हं, हं, हं.
कारण शेवटी तो ज्याचा त्याचा हक्क आहे, जो कमावतो तो कसा खर्च करतो चांगला तो त्याचा हक्क आहे.
हं, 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 हं.
परंतु एखाद्या महिलेला 100 रुपयेसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, कारण आम्ही गेलेलो आहे, आम्ही लहानपणी 100 रुपये गाडी भाडं द्यायला नसलं तर खाद्याचं काय परिस्थिती होते ती अनुभवले.
हं.
त्यामुळे ते 1500 रुपये तिच्या हक्काचे देण्याचं काम ह्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महायुती शासनाने जे केलेलं आहे ते खूप मोठं काम आहे की ती त्यांची रक्कम त्यांच्या हातात महिलांच्या येते, नवऱ्याकडे न मागता. आणि त्या छोट्या गरजा ज्या आहेत बारीक बारीक त्यांच्या गरजा त्या तरी त्यातून भागवू शकतात. ही मोठी देणं आहे. आणि मला वाटतं 21पर्यंत दादाही त्या योजनेसंबंधी कोकणात येणार आहेत असं कळतं आहे. आणि ही योजना जशी आहे, हे जरी लोक लाडकी योजना तर महत्त्वाचीच आहे, तिचा प्रसार पण खूप करतात, पण माझ्या दृष्टीने आहे ना, मी जर माझं वैयक्तिक मत, ती योजना जेवढी महत्त्वाची आहे तेवढ्याच ज्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बाकी योजना आणल्यात त्याही दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यातला महत्त्वाचा मुलींचं शिक्षण. आज मेडिकलचं शिक्षण 10 लाख असो, 20 लाख असो, न फार्मसी असो, ॲग्रिकल्चर असो, इंजिनिअरिंग असो, बायोटेक्नॉलॉजी असो, अन्य व्यावसायिक नर्सिंग अभ्यासक्रम असो, ह्या सगळ्यांना आज मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. आपली टेंडन्सी किती कोण पुढारलं म्हटलं ते असंच असतं की मुलगा शिकू दे, मुलीचं लग्न लावून द्यावे. आज मुलींना गरज नाही, जर 10वी झाल्या 12वी झाल्याने व्यावसायिक शिक्षण घ्यायचं आहे तर निर्वाह भत्ता आणि फी माफीमुळे त्यांचं त्या शिक्षण, एखादी मुलगी हुशार असेल आणि तिची इच्छा असेल तर ती तेवढं शिक्षण त्या ह्याच्या माध्यमातून घेऊ शकतो. त्यामुळे ती एक क्रांतिकारक योजना आहे. 1.5 लाखाचे 5 लाख आरोग्याचा विमा संरक्षण केलं, ही एक क्रांतिकारक योजना आहे. कारण गरिबाला बायपास करणं, आता आम्ही ज्यावेळी अनुभवलेलं आहे की बायपासचे पैसे कसे गोळा करायचे, किती यातना त्यामागे असतात, तेव्हा ती खूप मोठी देण या सरकारची आहे. मग बाकी वयश्री योजना असेल, हे बाकीच्या स्टायपेंडसारखी योजना असेल, नवीन उद्योगधंदा निर्मितीसाठी असेल, महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून उद्योग निर्मितीला असेल, ह्या सगळ्या योजना खूप महत्त्वाच्या, चांगल्या आहेत. आणि ह्या सगळ्यामध्ये माझी आता तुमच्या माध्यमातून एक ठामपणे मागणी असेल, जरी मी शासनाचा सरकारमधला प्रतिनिधी असलो तरी, की कुठंतरी कोकण ह्या सगळ्यामध्ये वेगळ्या पद्धतीने ह्या लोकांनी त्यामध्ये आणला पाहिजे. मग कोकणासाठी स्वतंत्र काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. कोकणाचा विकास करायचा असेल तर कोकणाला ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटन आणि इथले पर्यटनाला चालना द्यायची असेल तर नुसतं समुद्रा किनाऱ्याचं पर्यटन वाढवून चालणार नाही, तर डोंगराकडच्या पर्यटनाला, म्हणजे एक पश्चिम बाजू आणि पूर्व बाजू, तर पूर्वेकडच्या पर्यटनाला जर खूप मोठी चालना दिली, माझ्या मतदारसंघापुरतं बोललो तर संगमेश्वरचा एक प्लॅन करतो आहे आम्ही की पर्यटनाला काय केलं पाहिजे, आणि जर थोडा फोर्सफुली दिलं ह्याच्यामध्ये लक्ष, म्हणजे बाकीना 5 कोटीचा निधी देतात तसाच 5 कोटीचा पर्यटनाला दिला तर होणार नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
कोकण म्हणून कोकण पर्यटनाचं पॅकेज या सरकारने द्यावं आताच्या जाईपर्यंत, आणि ते देण्यासाठी आम्ही आग्रही असू.
पॅकेज दिलं पाहिजे.
आणि मला विश्वास देखील आहे की एक्स्ट्रा ऑर्डिनरीचा पॅकेज देऊन सगळं चांगलं व्यवस्थित सोयीसुविधा केलं. आज मार्लेश्वर, हेच मार्लेश्वर समजा तिकडे असतं दुसऱ्या भागात, तर ते वनावरती आपल्याला काय अभयारण्य करा मागतोय आम्ही, अजून आमचं थोडं मागं पुढं होतं आहे.
हं. हो. दुसरं. हं.
7 धबधबे आहेत खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने, आज 10 कोटी दिले दादानी, नाही असं नव्हे, पण अजून कुठेतरी कॉन्क्रीट प्लॅन केला 50-60 कोटी 100 कोटी त्या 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 भागात.
हं. हां.
नुसतं माझ्याकडे मार्लेश्वर आहे एवढ्यापुरतं नाही मी म्हणत, खेडमध्ये आहे, दापोलीत आहे, लांजा राजापूर आहे, रत्नागिरीला तर उदय सामंतनी खूप मोठा निधी या माध्यमातून आणला आहे.
हं, हं. हो.
तर इकडेही जर चांगलं लक्ष दिलं आणि लोकं स्टेईंगमध्ये आली पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आता तुम्हाला माहिती असेल, रामपूरच्या जवळ एक गाव आहे, तिथे तांबे म्हणून त्या माणसाने काय केलं आहे, फक्त जंगल वाढवलं आहे, शिरवली एक जंगल वाढवलं आहे, कैक परदेशातून लोकं येतात, जरा रस्ते बिस्ते चांगले झाले तर अजूनचे लोक तिथे येऊ शकला.
हं, हं, हं. हं, हं, हं. शिरवलीमध्ये, शिरवलीमध्ये. हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही आयडेंटिफाय केलं पाहिजे काय ठिकाणं आपण डेव्हलप करू शकतो.
हं, हं, हं. बरोबर.
प्रस्ताव पाठवा मग देऊ, ह्याच्यात काय मजा नाही. प्रस्ताव फक्त जो करणार आहे माणूस, म्हणजे थोडक्यात सबसिडी कशी मिळते, जो हुशार आहे कागदात, कामात न, कामापेक्षा सुद्धा कागदात हुशार आहे तो सबसिडी मिळवतो, पण काम करणाऱ्याला कदाचित त्याची गती नसते, तो तिथंच राहतो.
हं. का? हं, हं.
तर हे युनिट शोधून कॉन्क्रीट प्लॅनिंग पर्यटनावर केलं तर मला वाटतं खूप मोठी चालना या माध्यमातून मिळेल. आणि पर्यटन वाढवणं हेच पुढच्या टर्ममधलं माझं धोरण असेल. ग्रामीण पर्यटन, जलसंधारणाची कामं, अनेक बंधारे तयार करणं, बंधाऱ्यावर आधारित व चांगल्या पद्धतीची शेती ज्याच्यामध्ये नाचणी असेल, भात असेल, ह्याच्यासारखंच आहे.
हं, हं. हं, हं, हं.
प्रोसेसिंग इंडस्ट्री वाढवण्या, छोट्या छोट्या कॉटेज क्लस्टरमध्ये वाढ करण्याची भूमिका आणि पर्यटनाला चालना देऊन लोकांना कृषी पर्यटनाकडे वळवणं आणि ग्रामीण पर्यटना, ही माझी पुढच्या ह्याच्यातलं मास्टर प्लॅनमध्ये.
सर, खूप खूप धन्यवाद द पॉलिटिक्सला वेळ दिल्याबद्दल. तुमचं विजन तुम्ही आज या माध्यमातून मांडलं, तुमची दावेदारी सुद्धा तुम्ही या माध्यमातून मांडलीत. कोकणाचा विकास तर 100% झालाच पाहिजे, कारण का मला सांगायला आवडेल की मी सुद्धा कोकणातला आहे, त्यामुळे तुमचे हे विजन ऐकून मलाही आता उत्साह आलेला आहे कोकणासाठी काम करण्याचा. सो कोकणवासियांना हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्यासाठी द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर, पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.